सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला, परंतु या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला 2014मध्ये भाजपने सुरुंग लावला आणि आपल्याकडे खेचून आणला. परंतु सध्या काँग्रेस सांगलीचा उपयोग महाविकास आघाडीच्या जागा वाटपात बार्गेनिंगसाठी करत आहे असं दिसत आहे. त्याचं कारण आहे 2019ची निवडणूक. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सांगलीतून उमेदवार नसतानाही काँग्रेसने ही जागा स्वाभिमानीला सोडली. त्याचप्रमाणे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ही सांगलीची जागा मागत आहे, परंतु सध्या सांगलीमध्ये ना शिवसेनेला चांगला उमेदवार आहे ना शिवसेनेला मानणारा मतदार सांगली जिल्ह्यामध्ये आहे. परंतु उलट बाजूचा विचार केला तर काँग्रेसकडे उमेदवारही आहे आणि सांगलीमध्ये काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग देखील आहे. त्यातच काँग्रेस नेते विशाल पाटील यांनी सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे असं बोललं जात आहे. परंतु सध्याच्या परिस्थितीत काँग्रेसचे सांगलीत खच्चीकरण कोण करत आहे हेही पाहावं लागणार आहे. एकेकाळी सांगली म्हटलं की वसंतदादा पाटील आणि वसंतदादा पाटील म्हटलं की सांगली असं समीकरण होतं. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली मतदारसंघ काँग्रेस आपल्याकडेच राखून ठेवण्यात यशस्वी होतो का हेही पाहावं लागणार आहे. तर मंडळी, सांगली लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी marathi news Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.